MR Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी अंगणवाडी मुख्यसेविका या पदाकरता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला उशीर न लावता प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, Tata Iron and Steel Company Jamshedpur कोणत्या नदीवर आहे? तर सुवर्णरेखा या नदीवर आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे, सिगारेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या खालीलपैकी कोणत्या अवयवास कॅन्सर होतो? तर फुफ्फुस या अवयवास कॅन्सर होतो. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे मित्रांनो, कवक ही टिंबटिंब वनस्पती आहे. परपोषी वनस्पती कवक ही आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे मित्रांनो, ऑर्निथॉलॉजी म्हणजे काय? तर पक्ष्यांचा अभ्यास असा याचा अर्थ होईल. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे मित्रांनो, 1857च्या उठावाची नियोजित तारीख कोणती होती? 1857च्या उठावाची नियोजित तारीख 31 मे होती. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे मित्रांनो, 1857च्या वेळी गव्हर्नर जनरल व व्हाईसरॉय कोण होते? तर लॉर्ड कॅनिंग हे होते. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून टिंबटिंब ओळखला जातो. तर कोयना हा प्रकल्प ओळखला जातो. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 8 नंबरचा असा आहे मित्रांनो, पेशींच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता रोग होतो? तर कर्करोग हा पेशीच्या अनियंत्रित विभाजनामुळे होतो. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे मित्रांनो, हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ कोणते? हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ लिंबू हे आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या नद्यापासून सर्वात जास्त जलविद्युत निर्मिती केली जाते? तर दक्षिणेतील पूर्व नदी वाहिनी वाहिनी नद्या, दक्षिणेतील पूर्व वाहिनी नद्या. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर नाशिक या ठिकाणी नाही. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे मित्रांनो, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात टिंबटिंब जिल्हे होते. तर 26 जिल्हे होते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे मित्रांनो, कर्झन वायली यांना गोळी घालून कोणत्या क्रांतिकाराने ठार केले? तर मदनलाल धिंगरा यांनी ठार केले. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशाशी संबंधित आहे? तर मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय संविधान 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश केव्हा करण्यात आला? तर 1976मध्ये करण्यात आला. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे मित्रांनो, घटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश टिंबटिंबच्या शिफारशीवरून करण्यात आला. तर सुवर्ण सिंग समिती यांच्या शिफारशीवरून करण्यात आला. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे मित्रांनो, ब्रह्मोस काय आहे? तर क्षेपणास्त्र यांचे नाव ब्रह्मोस असे आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंगे आहेत? तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 5 ज्योतिर्लिंगे आहेत. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील अतिप्राचीन पर्वतरांगा कोणती आहे? तर अरवली पर्वतरांग ही भारतातील अतिप्राचीन पर्वतरांग आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कुठे आहे? तर भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन चंदीगड या ठिकाणी आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे मित्रांनो, मांगीतुंगी शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक या जिल्ह्यात मांगीतुंगी शिखर आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रात वार्षिक पर्जन्याचे वितरणाचे प्रतिनिधित्व कोणता जिल्हा करतो? तर कोल्हापूर हा जिल्हा करतो. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे मित्रांनो, शिखांचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे कोणत्या शहरात आहे? तर अमृतसर या शहरामध्ये आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे मित्रांनो, कोकण रेल्वेची स्थापना केव्हा झाली? कोकण रेल्वेची स्थापना 1990मध्ये झाली. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे मित्रांनो, सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेले भारतातील राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र हे राज्य सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेले राज्य आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा मित्रांनो, कर्नाटक सिंह म्हणून कोणाला ओळखले जाते? कर्नाटक सिंह म्हणून गंगाधरराव देशपांडे यांना ओळखले जाते. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील टिंबटिंब या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. तर केरळ या राज्यामध्ये होते. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणता येईल? कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणता येईल? तर रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणता येईल. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कुठे आहे? राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा ही पुणे या ठिकाणी आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे मित्रांनो, भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? तर सतलज या नदीवर भाक्रा नांगल धरण बांधलेले आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केले. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.